वळूयात पुढच्या बातमीकडे. सह्याद्री देवराईच्या माध्यमातून अभिनेते Sayaji Shinde यांनी रस्त्यावरील अनेक तोडलेल्या झाडांना जीवनदान देण्याचं काम केलंय. पुण्यामधील अशाच एका तोडलेल्या वडाच्या झाडाचं दोन हजार बावीस मध्ये सातारा शहरातील सह्याद्री देवराईच्या ठिकाणी रोपण करण्यात आलं होतं आणि त्या झाडाचा आज मोठा वटवृक्ष पाहायला मिळतोय. या झाडाचा दरवर्षी ते वाढदिवस साजरा करत असतात आणि या वडाच्या झाडाखाली येऊन ते गाणी म्हणतात. हा वाढदिवस साजरा केला जातो आणि याबाबत त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये होत असलेल्या पर्यटनामधून कोणताही निसर्ग संपदेला आणि पोचणार हानी पोचणार नाही याची काळजी घ्यावी अशी विनंती देखील त्यांनी केलेली आहे.
सह्याद्री देवराईचं साताऱ्यामधली जी देवराई त्याच्यामधलं हे वडाचं झाड आहे, हे पुनर्जीवित दीडशे वर्ष झाड तोडून टाकलं होतं, ते परत लावलं आपण आणि एवढं मोठं ऑपरेशन करून ते परत जगलंय. असं हे झाड परत पुनर्जीवित झाडाचा हा तिसरा वाढदिवस आहे. आणि सगळ्यांनी आपल्या कुठं झाडं जर वड, पिंपळ, उंबरची झाडं आहेत प्रजातीतली, ती झाडं लागतात परत, ह्याचा एक आदर्श लोकांपुढे जावा आणि नाही घेतला तर आपण आपला आपल्या पद्धतीने करावं. तर असा हा वाढदिवस दरवर्षी करतो आपण, आपल्याला खूप आनंद आहे.